ज्या शिष्यवृत्त्या तुम्ही वैद्यकीय आपल्या विद्यार्थ्यांना फॉरेनला जाण्यासाठी काही देत होतात ती मदत थांबवली, लिमिटेड केली, थांबवली नाही, लिमिटेड केली. जाऊ द्या ना, हजार विद्यार्थी जात असतील बाहेर मागासवर्गीय आणि आदिवासी, जाऊ द्या त्यांना, का नको आहे त्यांना, त्यांना प्राधान्यानं जाऊ द्या, पण त्यांच्यासाठी कोटा. तुम्हाला आता फक्त पंच पाचशेच मुलं जातील, पंचवीसच मुलं, कशासाठी? अरे जेवढे अर्ज आले असतील, पात्र असतील, त्याच्यामध्ये पैशाची कमी न पाहता, निधीची कमतरता न पाहता द्या. तुम्ही आतापर्यंत त्यांना काहीच दिले नाही, दहा टक्के काय देता त्यांना वीस टक्के द्या, जास्तीचा पैसा द्या त्यांना, आमच्या बरोबरीला स्थानावर आणा, आमच्या बरोबरीला आणा. आम्ही जसे सुधारित समाजामध्ये वावरतो त्यांना गाड्या द्या, घोड्या द्या, मारुती द्या, फरू द्या असं म्हणणार नाही, पण किमान चालण्यासाठी सायकल तर द्या. अरे जे सायकल दिले त्याला चालवता द्या, त्या सायकलमध्ये ठेकेदार घेऊन जातात. भांडे कुंडे वाढायच्या योजना आणतात, त्यासाठी भांडे आणतात, ते भांडे त्यांना मिळत नाही. रेशनच्या दुकानावर तर कधीच रेशन मिळत नाही, रेशनच्या दुकानं त्यांच्या घराजवळ नसतातच. पहा बरं घराजवळ आहेत का रेशनचे दुकानं? वाड्या तांड्यापर्यंत रेशनचे दुकानं काढा, द्या ना त्यांना. आणूच शकत नाही, पैसाच नसतो. आमच्याकडच्या अर्ध्यापेक्षा जास्त मागासवर्गीय बांधव, आपल्या आदिवासी बांधव गुजरातमध्ये स्थलांतरित होतात. काय काम नाही, रोजगार नाही, धंदा नाही महाराष्ट्रामध्ये. प्रगत महाराष्ट्र आहे. निम्म्यापेक्षा जास्त आदिवासी या आत्तापासून म्हणजे आता दिवाळी लागली की सारेचे सारे गुजरातकडे स्थलांतरित होतात. मग ह्यांना स्थलांतरित इथे रोजगार द्या ना, रोजगाराच्या संधी त्यांना इथे द्या, त्यांना बाहेर जायची काय अवस्था करता तुम्ही? कशासाठी जायचं त्यांनी? आमच्या इथे करायचं. अरे मला पाहिलंय तुम्ही ऊस तोडणी कामगार आमच्याकडचा सारा ऊस तोडणीवर कोण आहे हो रघुवंशी साहेब? आदिवासी बांधव. तिथंच प्रसूती, इकडे ऊस तोडताय आणि तिकडे प्रसूतीचा कार्यक्रम चालला. अरे काय तुमच्या ॲम्ब्युलन्सच्या काय हाल आहेत? कुठं तुमचा एकशे आठ असतो, नंबर फिरवा एकशे आठ आमच्या ॲम्ब्युलन्स अरे त्या भागामध्ये नाही आहे. सर्वत्र चांगल्या व्यवस्था एकशे आठच्या मी बऱ्याचदा कौतुक केलेलं आहे, पण त्या आदिवासी भागामध्ये एकशे आठचा अजिबात होत नाही, येतच नाही. तर म्हणतो येईल काय रस्ता नाही, पावसामध्ये ते इतकं हाल खराब आहे, कारण वर जायचं, वाड्या तांड्यावर जायचं, शिक्षक आहेत, शिक्षक नाही आहे. अरे तुम्हाला शिकवायचं आहे की नाही त्यांना? चांगल्या शाळा द्या, शिक्षणाच्या व्यवस्था द्या. आमच्या मुलं इंग्रजी शाळेत शिकतात, सी बी एस सीला जातात, तर त्यांना किमान प्राथमिक शाळेतल्या, आश्रम शाळेतल्या व्यवस्था तर नीट द्या. पण त्याही करणार नाही तुम्ही. आणि मग त्यांच्या नावानं म्हणाल की आम्हाला तेरा टक्के द्या आणि पंधरा टक्के द्या, बजेटमध्ये तुम्ही इतक्या तरतुदी करा, काय व्यवस्था आहे? उईके साहेब, जेवढ्या योजना आहेत तुमच्याकडे त्या योजनांचा तुम्ही आढावा घ्या. ज्या आढावा घेता तुमच्या इतक्या योजना आहेत त्याच्यामध्ये शेक शेकड्याच्या शंभराच्या वर योजना आपण केलेल्या आदिवासींसाठी, मागासवर्गीयांसाठी, पण त्या ठिकाणी प्रत्यक्ष खालपर्यंत हा पसान योजनाचा लाभ होतो की नाही बघा. मागासवर्गीयांसाठी तुम्ही एखादा एक हा केला. अध्यक्ष महोदय, या व्यवस्था निर्माण केल्याशिवाय या आयोगाला फारसं स्थान नाही असं माझं मत आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मला ज्या अनेक आहे असं मला अनेक वाटतं, मला नेहमी वाटतं या संदर्भामध्ये की माणूस म्हणून जगायची परवानगी त्यांना द्या, बस, काही नको, काही नको. दोन घास पोटात मध्ये अन्न टाका, कुपोषणापासून त्यांना थांबवा, त्यांना त्या ठिकाणी वैद्यकीय सेवा द्या. आजारपणामध्ये वैद्यकीय सेवा न मिळाल्यामुळे ज्या मरतात त्या ठिकाणी जे मरण पावले जातात, आज मोठ्या संख्येनं मृत्यू झालेले आहेत. मला आकडा सांगावं, कुपोषित बालकांचा आजचा आकडा सांगावं सरकारने. मी सरकारचं अभिनंदन करेल की आकडा मागच्या वर्षापेक्षा कमी झाला, कधी वाढतच राहिलं. मग आयोग हे आणा कशासाठी? म्हणून माझी विनंती राहणार आज सभापती महोदय की या संदर्भामध्ये हे आयोग वगैरेची अंमलबजावणी तुम्ही जरूर करा, त्याच्याबद्दल आमचा वाद नाही आहे, परंतु ज्या सुविधा आदिवासींना द्यायच्या आहेत त्या त्यांना द्या, त्यांना संधी द्या, या जगामध्ये सन्मानानं जगायची संधी द्या, गर्वानं मान करता येईल त्यांनाही उंच, अभिमानानं उंच करता येईल. आणि त्यांच्या खालोखाल मग आम्ही सांगू की आमचा हा आदिवासी बांधव एवढा पुढे गेला, हा मागासवर्गीय बांधव एवढा पुढे गेला. तर मला वाटतं की या अधिवेशनामध्ये जे बिल तुम्ही आणतायत याचं खऱ्या अर्थानं त्याचा लाभ होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.